आपल्यासमोर शेवटच्या क्षणी. तर कवितेचा विषय त्यांनी कुठलाही दिला होता स्वतंत्र असा, तर त्याचनुसार एक कविता सादर करते. कवितेचे शीर्षक आहे एक तू. तर सरांनी त्यामध्ये असाही विषय दिला होता की एक वैयक्तिक वैयक्तिक स्वरूपाचा असून काही असेल तुमचा सुख दुःख काही एकटेपण वगैरे, तर त्याविषयी मी एक एक तू नावाची कविता लिहिली. एक तू. घरात एक तू नाहीस बाकी सारे काही आहे. घरात एक तू नाहीस बाकी सारे काही आहे. साऱ्या वस्तूत तुझी प्रतिमा दिसते आहे. घरात एक तू नाहीस बाकी सारे काही आहे. साऱ्या वस्तूत तुझी प्रतिमा दिसते आहे. साधे फडके पुसायचे त्याची काळवंडली काया. साधे फडके पुसायचे त्याची काळवंडली काया. कोपऱ्यातली केळसुणी तिची तर गेली रया. कोपऱ्यातली केळसुणी तिची तर गेली रया. विषण्ण झाली शेगडी, विषण्ण झाली शेगडी, भांडी कुंडी झाली स्तब्ध. विषण्ण झाली शेगडी, भांडी कुंडी झाली स्तब्ध. एक तुझ्या विरहाने घरदार सारे निशब्द. एक तुझ्या विरहाने घर घरदार सारे निशब्द. पितो चहा करतो जेवण, पितो चहा करतो जेवण, करतो घरची कामे. पितो चहा करतो जेवण, करतो घरची कामे. तू नसे तर घर दिसे आणि रिते रिकामे. तू नसे तर घर दिसे आणि रिते रिकामे. नाही अजूनही विश्वास गेलू गेलीस तू सोडून. नाही अजूनही विश्वास गेलीस तू एक सोडून. एक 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 क्षण स्मरता काळीज जाते चिरून. एक एक क्षण स्मरता काळीज जाते चिरून, काळीज जाते चिरून. धन्यवाद.